हाय मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. कसे आहात? मी अगोदरचा व्हिडिओ तुम्हाला अस्तरचा पंजाबी टॉप कसे माप घ्यायचे, कसा कटिंग करायचा ते सांगितलेले आहे. आपण कालपर्यंत अस्तरची कटिंग केलेली आहे, तरी आता आपण आज साडीची कटिंग करू. साडी सिंथेटिक असल्यामुळे मी आज हा व्हिडिओ स्पेशल घेतलेला आहे, कारण साडी खूप सिंथेटिक, ती टेबलवर पण सरळ येत नाही, म्हणून हा खालीच घेतलेला आहे. अशी चौकट साडी करून घेतली. कोणतीही एक साईड अशी सारखी असली पाहिजे काटाची, म्हणजे आपल्याला तो भाग खाली ठेवायचा आहे. आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये अस्तरची कटिंग केलेली आहे, तोच काप आपण आज घेतलेला आहे. अशा पद्धतीनं चौकट घडी बंद भाग माझ्याकडे घेतला आणि अशा पद्धतीने आपण याची कटिंग करू. अशा पद्धतीने. 1-2 इंच जास्त घेतले तरी चालते, 1 इंच जास्त घ्यायचा, पण हा साडीचा कापड असल्यामुळे मी जास्त ठेवते, नंतर कापून टाकायचं.
हे बघा, कट केला हा उरलेला भाग अशा पद्धतीने असा कट करायचा. थोडंसं जास्तच घ्यायचं म्हणजे आपण नंतर कट करून टाकू. नंतर इथं गळा टाकायचा आणि इथं फिटिंग टाकायची. अस्तीन, अस्तीन म्हणजे बाहीचा. आपल्याला हा उरलेला कापड असा सरळ लाईनमध्ये कट करून घ्यायचा. आता आपण अशा पण बाही टाकू शकतो, पण हा जो खालचा काठ आहे आपल्याला हा खाली घ्यायचा आहे बाही दंडघेराच्या जवळ. अशा पद्धतीने याची पण चौपट घडी घ्यायची, बंद भाग आपल्याकडे ठेवायचा. अशा पद्धतीने हा भाग खाली ठेवायचा. हे दोन्ही काठ खालचे एकसारखे जोडलेले असावे. याचे पण माप थोडेसे जास्तच घेऊ, कारण जास्त घेतलेले कधीही चांगले. अशा पद्धतीने बाही ठेवायची आणि अशी कट करून घ्यायची.
हा झाला बाहीचा आकार. नंतर आपण त्यावर गळ्याची पद्धत कशी करायची ते सांगते तुम्हाला. असा एक भाग घ्यायचा. आडवा गळा हा नेहमीसाठी 2.5 इंच. हा मागचा फ्रंट घेतलेला आहे मी. गळ्याचे माप 7.5, 7.5 अधिक अर्धा इंच म्हणजे 8. मागचा गळा चौकोनीच ठेवलेला आहे. हे केलं का आपण? मागचा गळा चौकोनी ठेवलेला आहे. अशा मागच्या फ्रंटची गळ्याची डिझाईन तयार केलेली आहे आपण. आता आपण समोरील गळा घेऊ. हा गळा पण अशाच पद्धतीने तयार करायचा. समोरचा गळा केव्हाही लहान असतो, म्हणजे आपल्याला 7.5 ठेवायचा आहे. 0.75 इंचाची तिरपी लाईन आणि असा गोलाकार.
हा गोलाकार पण तयार झालेला आहे आपला. आता आपण फिटिंग कशी टाकतात ते बघू. आपला छातीचा पूर्ण छाती 38, 38चा एक चतुर्थांश, एक चतुर्थांश येते एकोणीसचा 9.5, 9.5, 9.5 अधिक 1.5 इंच, 10.5, 11.5. आपण पोटघेराचं माप ठेवलेलं होतं 9 आणि कमर घेराचं 14. 14 पासून कट येईल आपला. 1 इंचाचं आडवी लाईन घ्यायची पॉइंट, याचा मध्य या लाईनमध्ये पोटघेर आपला आहे 36, 9 36. इथून आपली अशी शिलाई येईल, परत अशी येईल आणि इथं आपला कट. हे माप असे टाकले तरी चालते किंवा मोजून घ्यायचे. आहे ना सोपी पद्धत. या मापातील आपल्याला कुठं कठीण वाटलं याची मला कमेंट करा, कारण मला पण समजेल मी कशा पद्धतीने तुम्हाला समजवू शकते. पुढचा व्हिडिओ आपला हे कसे शिवतात ते दाखवणार आहे मी. तरी तुम्हाला माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा.
हे बाजूचं मी शिवून घेतलेलं आहे. टाचण्या लावल्या तर टाचण्या घसरतात, त्यामुळे असा मी धावदोरा भरून घेतला आणि बाजूचं हे जास्तीचा जो कापड आहे तो एक्स्ट्रा तो कट करून घ्यायचा. हा ड्रेस साडीचा असल्यामुळे थोडंसं जास्तच ठेवलेलं आहे कापड, नाहीतर 1 इंचाचीच जास्त असते आपला. तुम्ही तो थोडंफार कटिंगमध्ये कमी जास्त झालं तर चालते, कारण हे आपलं शिलाईत जाते. अशा पद्धतीचा आपण उलट्या साईडनं हे अस्तर लावून घेतलेलं आहे.